जगातील विकसित देश एआयचा प्रभावी वापर करून आपल्या देशाचा गतिमान विकास करत आहे. भारत देश सर्व क्षेत्रात आत्मनिर्भर झाला पाहिजे, हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे. पण देशात एआय प्रणाली सुरू करणारा सिंधुदुर्ग पहिला जिल्हा ठरला आहे. जिल्ह्यातील आरोग्य, गृह, वन, कृषी विभागात एआय कार्यप्रणालीचा वापर केला जाणार असून टप्प्याटप्प्याने सर्व विभागांमध्ये एआय प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे. या प्रणालीच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाचा कारभार पारदर्शक, गतिमान आणि भ्रष्टाचार मुक्त केला जाणार आहे. एआय प्रणालीचा सिंधुदुर्ग वासियांना अभ्यास करावा लागेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एआय प्रणालीचा वापर करण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. एआय कार्यप्रणालीचा वापर करणारा सिंधुदुर्ग जिल्हा देश व राज्यातील रोल मॉडेल ठरेल, असा विश्वास मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे. जिल्ह्याचा कोणताही प्रकल्प आला की त्याला विरोधक विरोध करतात. मात्र विरोधकांनी एआय कार्यप्रणालीच्या वापराला विरोध केला नाही. यावरून एआय वापराबाबत विरोधक देखील सुज्ञ असल्याचा टोला त्यांनी यावेळेस लगावलाय. महाराष्ट्र कामगार दिन व सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्थापना दिवसाचे औचित्य साधून ओरोस येथील शरद कृषी भवन येथे एआय कार्यप्रणालीच्या वापराचा शुभारंभ पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला.